हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही निघालो आहे देवाला. तर बघा, तर आमच्या गावापासून तीन चार किलोमीटर असं मंदिर आहे हे. तर हे मंदिर आहे आमच्या खंडोबाचं. तर अशा प्रकारे आम्ही चाललो होतो खंडोबाचं असं दर्शन घ्यायला. आम्ही गावी गेलो की दर्शन खंडोबाचं घेऊन येतोच. तर अशा प्रकारे आहे, आम्ही इथे पोचलो बघा. तर हे आहे अशा प्रकारे मंदिर. तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही आतमध्ये प्रवेश केला. तर खूप असं छान असं मंदिर आहे हे खंडोबाचं आहे. तर हे बघा, इथे बघू शकता, इथे नाव पण आहे. तर अशा प्रकारे आम्ही आतमध्ये गेलो. तर अशा प्रकारे आम्ही इथे जरासे व्हिडिओ वगैरे काढला. तर जास्त असा काही व्हिडिओ असा मी काढला नाही आहे, पण तुम्ही बघू शकता शॉर्टमध्ये मी व्हिडिओ काढले आहे. तर हे आहे खंडोबाचं मंदिर. तर खूप असं छान मंदिर आहे. तर हे बघा, इथे बघू शकता. तर अशा प्रकारे ते खूप असं मंदिर छान मस्त सजवलेलं होतं. तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही इथे जाऊन पाया वगैरे पडलो, भंडारा वगैरे व्हायला. अशा प्रकारे मी छोटे छोटे व्हिडिओ काढले. आणि इथे बघू शकता तुम्ही की परत नंतर आम्ही इथे थोडेसे फोटो वगैरे काढले. असं खूप असं मस्त असं छान असं मंदिर आहे. तर हे बघा, इथे बघू शकता. तर अशा प्रकारे आम्ही इथे खूप असं फोटो वगैरे काढले. तर हे बघा, असे छोटे छोटे इथे बाजूला मंदिरे पण आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे इथे असं दुसरंच त्याच्या बाजूलाच एक मंदिर आहे. तर हे आहे शंकराचं, शंकराचं म्हणजे पिंड आहे इथे. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे सगळीकडे असे पाया पडून आलो.
मम्मी.
तर इथे बघू शकता तुम्ही. तर हे इथे आम्ही पाया वगैरे पडून आलो. अशा प्रकारे आम्ही सगळ्या छोट्या मोठ्या देवांच्या अशा पाया पडलो. तर इथे बघा, इथे आमचं इथे लंगीर तोडतात. तर हे आहे अशा प्रकारे मंदिर. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.